काल रात्री वादळी वाऱ्यासह खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला असून त्यामुळे अर्धापूर व मुदखेड येथील केळीचे व फळबागेंचे मोठे नुकसान झाले. प्रशासनामार्फत शेतीचे पंचनामे करण्याची प्रक्रिया चालू असून पुढील कारवाईसाठी प्रशासनाकडे अहवाल सादर करण्यात येईल. तसेच अर्धापूर तालुक्यामध्ये शंभर टक्के नुकसान झाले असून शेतकऱ्यांनी सरकारकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहानुभूती दाखवून मदत करावी अशी इच्छा अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
लहानकर. मी लहान या गावातला आहे आणि माझी अडीच एकर केळीची बाग होती, तरी त्याच्यामध्ये शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि ते पूर्ण एक्सपोर्ट क्वालिटी म्हणजे त्या दर्जाचा माल होता आणि उद्याच्यालाच त्या त्याची कटिंग होणार होती, तरी रात्रीतून सर्व वादळ आल्यामुळं पूर्ण केळी जमीनदोस्त झालेली आहे. तसं शंभर टक्के नुकसान आपलं झालेलं आहे, कारण एकही झाड उभं या ठिकाणी दिसत नाही आणि तो माल पडलेला माल व्यापारी आता घेत नाहीत, त्याच्यामुळं ते पूर्ण नुकसान झालेलं आहे आपलं.
मागणी काय आहे आता तसं?
आता शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आणि त्याचे पंचनामे करावे आणि आम्हाला मदत करावी हीच विनंती आहे.
राव लहानकर यांच्या शेतात आहोत आम्ही. त्यांच्या केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अर्धापूर तालुक्यातील लहान येथे सर्व शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
तर काय पंचनामे केले आज काय?
अजून पंचनामे नाही चालूच, आम्ही स्पॉटला जाऊन पाहणी करत आहोत. या ऑर्डर आज म्हणजे स्पॉटला आम्ही पंचनामे आमचे चालूच आहेत, तर त्यानंतर शासनाचा पुढील कारवाई होईल.
पुढ पुढील कारवाई.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.